सुरुवात भिवंडीपासून करूया. भिवंडीमध्ये मतदानाची टक्केवारी कशा प्रकारे आहे, इथल्या विधानसभा मतदारसंघामध्ये ही टक्केवारी कशा प्रकारे विभागली गेली आहे, मतदानाची टक्केवारी आणि इथे विद्यमान आमदार कोण कोणत्या पक्षाचे आहेत त्यावर नजर टाकूयात. पूर्व भिवंडी विधानसभा क्षेत्रामध्ये रईस शेख हे आमदार आहेत. सपा त्यांचा पक्ष. या क्षेत्रात मतदानाची टक्केवारी जवळपास पन्नास टक्के मतदान इथं झालेलं आहे. विधानसभा क्षेत्र भिवंडी ग्रामीणमध्ये शांताराम मोरे हे शिवसेनेचे आमदार आहेत. या भागामध्ये मतदानाची टक्केवारी बहात्तर पूर्णांक सहासष्ट टक्के मतदान झालेलं आहे. पश्चिम भिवंडी विधानसभा क्षेत्रामध्ये महेश चौगुले भाजपाचे आमदार आहेत. या भागात मतदानाची टक्केवारी पंचावन्न पूर्णांक सतरा टक्के आहे. पश्चिम कल्याण विधानसभा क्षेत्रामध्ये विश्वनाथ भोईर शिवसेनेचे आमदार आहेत. या भागात मतदानाची टक्केवारी बावन्न पूर्णांक अठ्ठ्याण्णव टक्के आहे. मुरबाड विधानसभा क्षेत्रात किसन काथोरे भाजपाचे आमदार आहेत. इथे एकसष्ट पूर्णांक बारा टक्के मतदानाची टक्केवारी आहे. तर शहापूर विधानसभा क्षेत्रात दौलत दरोडा हे राष्ट्रवादीचे आमदार आहेत. इथे सत्तर पूर्णांक सव्वीस टक्के मतदान झालंय.
भिवंडी लोकसभा मतदारसंघात एकोणसाठ टक्के अठ्ठेचाळीस पॉईंट मतदान झाले असून दोन हजार एकोणीसच्या तुलनेत साठ टक्क्यात वाढ झाली आहे. भिवंडी ग्रामीण विधानसभा मतदारसंघात सर्वाधिक मतदान झाले आहे, तर भिवंडी पूर्व विधानसभा मतदारसंघात सर्वात कमी मतदान झाले आहे. भिवंडी ग्रामीण विधानसभात सर्वाधिक मतदान होण्याचे वैशिष्ट्य म्हणजे टोरंटचा मुद्दा हा चर्चेला होता. भिवंडी पूर्व ग्रामीण विधानसभात मतदानाचा क-, कमी प्रमाणात मतदान झाल्याचं वैशिष्ट्य म्हणजे मतदारांच्या यादीत नाव नसल्यामुळे मतदान कमी झाले आहे. भिवंडीहून अनिल गजरे, Jai Maharashtra News.
पूर्व भिवंडीमध्ये सर्वात कमी तर भिवंडी ग्रामीण या विधानसभा क्षेत्रामध्ये मतदानाची टक्केवारी जास्त आहे. याची कारणे काय असू शकतात आणि त्याचा परिणाम जो आहे तो निकालावर कशा प्रकारे होऊ शकतो याबाबत राजकीय विश्लेषकांचं मत जाणून घेतलं, ते याबाबत अधिक माहिती देतात, पाहूयात.
भिवंडी शहर म्हणजे भिवंडी पूर्व आणि पश्चिममध्ये आपण पाहिलं तर गेल्या वर्षीपेक्षा काही तुल्यबळ मतदान झालेलं आहे, वाढीव मतदान झालेलं आहे. कारण यंदा युवा मंडळ मला जरा जास्त प्रमाणात या मतदान करताना दिसलेली आहेत आणि अन्य लोक राजकारणाच्या या काही त्रुटीला कंटाळून त्यांनी मताकडे पाठ फिरवलेली दिसते. त्यामुळे भिवंडी पूर्व आणि पश्चिममध्ये एकोणपन्नास आणि एकावन्न टक्के असं एक अनुक्रमाने अंदाजे मतदान झालेलं आहे. पण त्या विरुद्ध आपण बघितलं तर भिवंडी ग्रामीणमध्ये फार मोठ्या प्रमाणात मतदान झालेलं आहे. त्यामुळे यंदाचं हे मतदानाचा फॅक्टर हे फार वैशिष्ट्यपूर्ण आणि अनोख्या पद्धतीने विजयी करणारं ठरेल.
भिवंडीतल्या या मतदानाच्या टक्केवारीनुसार कौल कुणाला जाऊ शकतो याबाबत देखील राजकीय विश्लेषकांचा काय अंदाज आहे, पाहूयात.
भिवंडीमध्ये दळणवळणाची साधनं नसल्यामुळे लोकांना फार त्रास होतो. आज भिवंडी मुंबई ही लोकल रेल्वे सेवा सुरू होणे अत्यंत गरजेचं आहे. भिवंडीची लोकसंख्या झपाट्याने वाढत आहे, त्यामुळे भिवंडीला एक चांगलं जिल्हा रुग्णालयाची आवश्यकता आहे. त्याचबरोबर शैक्षणिक व्यवस्था ही सुद्धा भिवंडीला आवश्यक आहे. त्याचबरोबर आरोग्य व्यवस्था ही पूर्ण कमी कमकुवत आहे, त्यामुळे भिवंडी शहर बोला किंवा ग्रामीण बोला, या इथे आरोग्य व्यवस्था ही भक्कम आणि बळकट करणं गरजेचे आहे. भिवंडीमध्ये रस्त्याची, अस्वच्छतेची आणि पाण्याची फार गंभीर प्र-, समस्या आहे. तर येणारा जो पण खासदार असेल त्यांनी या, अ, ज्या समस्या आहे याच्यावर जर फोकस केला तर मला वाटते तो परमनंट खासदार होईल.